या ठिकाणी सुंदर असा हरी जागर होणार आहे. पण मुळीच नव्हतं रे माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. सुंदर गवळण होणार आहे, मस्तपैकी हरी जागर होणार आहे. सर्वांनी या ठिकाणी श्रोतेवर्ग ऐका आणि तुमचा आशीर्वाद या माझ्या बाळकाला द्या. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल. जयाच्या घरी हरीचा जागर, वाट पाहे विश्वंभर त्या ठिकाणी. जयाच्या घरी हरी जागर, वाट पाहे विश्व विटेवरी. BALUMAMA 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 तुझे नाम घेता, सुख होई सुख होई आम्हा भक्ता लागी रे. देवा हो तुझी केली वारी पंढरीची र. आदमापुरी भक्ती भावान मेंढ्या राखिल्या, त्याच्या घरी उभा राहिला पांडुरंग विटेवरी विटेवरी. भावभक्तीने श्रद्धा ज्याची, भक्तिभावान राखली ज्याने, बकरी हो मेंढ्या हो, मेंढी माऊलीची सेवा हो त्याची हो. BALUMAMA उभा आहे हा विटेवरी माझा हो. संत बाळू मामा व देव बाळू मामा व, विठ्ठल विठ्ठल बाळू मामा, विठ्ठल विठ्ठल मामा हो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग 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 कृष्ण हरी. तुझ्या रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपाशी, तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले मी उपाशी. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. एका जनार्दनी विनविते राधा, एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा, शरण आले तुला मी गोविंदा. मुरली साठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. मामा बाळू मामा बाळू मामा, बाळू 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 मामा बाळू मामा बाळू मामा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. राम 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा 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 विठ्ठला. आदमापूरचा राजा तो बाळू मामा विठ्ठला, भक्ती भावाने तो ही धावून येतो विठ्ठला, मुक्यालाही वाचा देतो बाळू मामा विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला मामा विठ्ठला. मुक्यालाही वाचा देतो बाळू मामा विठ्ठला, अकेलाही धावून येतो बाळू मामा विठ्ठला, आंधळ्याला दृष्टी देतो बाळू मामा विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला. वरणातही रंगून जातो बाळू मामा विठ्ठला, अकेलाही धावून येतो बाळू मामा विठ्ठला बाळू मामा विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. राम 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 बाळू मामा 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 बाळू मामा. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. होत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखमा वर. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी साठी आले वना, तुझ्यासाठी आले मना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना. तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी केला, तुझ्यासाठी केला एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपाशी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी मी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले मी तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय राम कृष्ण हरी, जय जय बाळू मामा, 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 बाळू जय जय श्रीराम, जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय श्रीराम, बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा, जय बाळू मामा, जय जय श्रीराम. राम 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 बाळू मामा, राम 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 बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा, माझा बाळू मामा, बाळू मामा, माझा बाळू मामा, बाळू माझा बाळू मामा, बाळू मामा, माझा बाळू मामा, बाळू मामा, माझा बाळू मामा, बाळू मामा, माझा बाळू मामा. राम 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 राम. जय बाळू मामा, जय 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 श्रीराम. बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा मामा, जय बाळू मामा, जय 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 श्रीराम. जय बाळू मामा, बाळू मामा, जय श्रीराम. जय बाळू मामा, जय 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 श्रीराम. जय बाळू मामा, जय जय श्रीराम. जय बाळू मामा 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 मामा जय जय श्रीराम. जय बाळू मामा जय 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 श्रीराम. राम. जय बाळू मामा मामा जय जय श्रीराम. जय बाळू मामा जय जय श्रीराम. जय बाळू मामा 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 मामा जय जय श्री मामा जय जय श्रीराम. जय बाळू मामा मामा जय जय श्रीराम. जय बाळू मामा मामा जय जय श्रीराम. विठ्ठल बरवा तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाच्या सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, सर्व सुखाचे आगर तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. मुळीच नव्हतं रे, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी आले वना. साठी राहिले मी उपाशी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले मी उपाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी आले वना. मीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
एका जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो कृष्ण कुंजवना. तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी. मामा बाळू मामा बाळू मामा मामा बाळू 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 मामा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, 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 जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. बाळू मामा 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 बाळू मामा. जय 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 श्री राम, जय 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 श्री बाळू मामा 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 बाळू मामा. बाळूमाच्या नावाने चांग भले, आलसीनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांग भले. बोला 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 बाळूमाच्या नावाने चांग भले. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत बाळूमामा महाराज की जय, मुळे महाराज की जय, आलसीनाथ महाराज की जय, आई तुळजा भवानी माता की जय, बोल बजरंग बली की जय. जय बाळूमामा, जय श्रीराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा.